नमस्कार, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण छोट्या कटोरीपासून मोठी कटोरी कशी वाढवायची ते बघणार आहोत. काय होतं, आपण कटोरी वाढवतो पण काय होतं, आपला जो मधला टक्स आहे तो व्यवस्थित येत नाही, ह्या साईडला जातो किंवा इकडच्या साईडला जातो म्हणजे, आणि व्यवस्थित बसत नाही. कटोरी चपटी होते आपली, कटोरी ओढल्यासारखं होते आणि हा जो समोरील आहे आकार आपला समोरील गळा आहे तो खूप पसर होतो, तो होऊ नये आणि टक्सी व्यवस्थित यावा, ह्या साईडला जाऊ नये त्या साईडला जाऊ नये, त्यासाठी मी एकदम तुम्हाला सोप्या पद्धतीने कटोरी कशी वाढवायची ते दाखवणार आहे. त्याच्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, खूप छोटा व्हिडिओ आहे त्यामुळं स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा. आता बघा आपण काय करायचं, ही जशाच तशी कटोरी अगोदर आपण मार्क करून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर आपण त्यामध्ये काय बदल करायचा ते बघणार आहोत. अगोदर कटोरी आपण जशाच तशी मार्क करून घ्यायची, म्हणजे आपली जशी आहे ना तशी आपण मार्क करून घ्यायची कटोरी. त्याच्यानंतर आपण त्यामध्ये बदल करणार आहोत. तो बदल काय करायचा आणि कसा करायचा तेही मी तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने सांगणार आहे. त्याच्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक करा. तुमची कटोरी जशी आहे तशीच तुम्ही मार्क करून घ्यायची आहे, त्यात काही बदल करायचा नाही. आता बघा आपण कटोरी जशाच तशी मार्क करून घेतलेली आहे. आता काय करायचं, अगोदर आपण ह्या कटोरीचा मध्य काढून घ्यायचा आहे. बघा 6 इंचाची कटोरी आहे, त्याचा मध्य काढायचा आपण, म्हणजे 3 इंचावरती मार्क करून घ्यायचा आपण. 3 इंचावरती मार्क केलं, त्याच्या खालच्या साईडला आपण 1.5 इंचावरती मार्क करायचा आणि इकडल्याही साईडला आपण 1.5 इंच घ्यायचा आहे. सरळमध्ये मार्क करून घ्यायचा आहे इथंही, म्हणजे 1.5 इंच अंतर घेतलं ना त्या ठिकाणी आपण इथं सरळ मार्क करून घ्यायचं. आता इकडल्या ठिकाणी आपण 1.5 इंच अंतर घ्यायचं आणि हे इथं मार्क करायचं असं, म्हणजे आपल्या लक्षात येतं व्यवस्थित. आता आपण हे तिन्ही पॉईंट क्रॉसमध्ये जोडून घ्यायचे आहेत. थोडेफार पॉईंट तुम्ही लक्षात ठेवलं ना तुमची कटोरी परफेक्ट येते, कारण कटोरी जर परफेक्ट नसेल तर ब्लाऊजही आपला परफेक्ट बसत नाही. कटोरीच्या खूप साऱ्या समस्या असतात सगळ्यांच्या, नवीन शिकताना आपल्याला प्रॉब्लेम होतो.
आता हे आणि हे मार्क करून घ्यायचं. आपण इथं अर्धा इंच वाढवायचं नाही किंवा पाऊणही वाढवायचं नाही आहे, आपण इथं असं डायरेक्ट मार्क करून घ्यायचं. त्यामुळं आपला जो समोरील गळा असतो ब्लाऊजचा तो मोठा होत नाही, पसर होत नाही आणि एकदम परफेक्ट असा ब्लाऊज बसतो आणि त्याला आकारही आपला व्यवस्थित येतो. त्याच्यासाठी तिथं अर्धा किंवा पाऊण वाढवून घ्यायचं नाही बिलकुल. काय होतं, इथं जर वाढवून घेतलं तर मग हा भाग मोठा होतो, त्यामुळे समोरील गळा आपला पसर होतो. आणि इकडच्याही साईडला आपण हे बघा असं किंचित असं उगाच थोडं थोडं घेत घेत वाढवत वाढवत आपण अंतर हे वाढवायचं आहे गोलाकार देण्यासाठी. आता बघा मी अंतर कसं वाढवलेलं आहे. आपण इथं किंचित पेन धरला ठेवलेला आहे आपला आणि असं थोडं थोडं आपण असं फक्त गोलाकार देताना आपण कसं करतो, वाढवत वाढवत गोलाकार देतो, तसं आपण इथं फक्त गोलाकार दिलेला आहे. मी कटोरी एकदम छान गोल आलेली आहे आपली, बघू शकता तुम्ही कटोरीला आकार किती गोल आलेला आहे आपल्या. आता आपण हे कट करूयात आणि त्यानंतर मी तुम्हाला टक्स कसा घालायचा तेही सांगितलेलं आहे. आणखीन एक वेळ समजावून सांगते. कटोरी जशाच तशी ठेवून घ्यायची, त्याच्यानंतर कटोरीचा मध्य काढायचा, मध्यावरती खालच्या साईडला मध्य काढून 1.5 इंच घ्यायचं, वरच्या इकडच्या साईडलाही 1.5 इंच घ्यायचं, इकडल्या साईडला 1.5 इंच घ्यायचं. हे तिन्ही पॉईंट जोडून घ्यायचे आणि इथं काहीही न घेता हे क्रॉसमध्ये जशाच तसं जोडायचं आणि इथं किंचित अंतर घेऊन हे कटोरीला ह्या पॉईंटला आपण गोलाकार देत वाढवत यायचं, त्यामुळे आपली कटोरी एकदम परफेक्ट येते. आता हे कट करूयात आणि त्याच्यानंतर आपण कटोरीला टक्स कुठला किती इंचाचा द्यायचा तेही मी तुम्हाला सांगणार आहे. काय होतं, आपण कटोरीला आपल्याला टोक हवा असतं एक एक वेळेस, कोणाला आवडतं टोक, कोणाला आवडत नाही. मग ज्यांना टोक आवडत नाही त्यांनी काय करायचं आणि ज्यांना टोक आवडतं म्हणजे टोक घ्यायचं असतं त्यांनी काय करायचं, किती इंचावरती टक्स घालायचा हे यामध्ये तुम्हाला सविस्तररित्या मी तुम्हाला सांगणार आहे. हा एकच व्हिडिओ बघितला तर तुम्हाला दुसरा व्हिडिओ बघण्याची गरजही नाही, कारण ह्यामध्ये मी तुम्हाला सविस्तरपणे पूर्ण अशी स्टेप बाय स्टेप माहिती सांगितलेली आहे. खूप सोपं आहे, लगेच लक्षातही राहतं. पण काय होतं, थोडं जरी मेजरमेंट चुकलं तरी आपलं पूर्ण आपलं बिघडत असतं. तर एकमेकावरती ठेवून घ्यायचं, हे दोन्ही टोकं एकमेकावरती ठेवायची आणि जे कमी जास्त अंतर झालेलं आहे, भाग जो झालेला आहे तो आपण कट करून घ्यायचा. आपला इथं कमी जास्त भाग झालेला नाही आहे, बरोबर आहे, आपण असंच ठेवायचं. आता काय करायचं, हा भाग आपण असा ठेवायचा, म्हणजे इथं आपण 1.5 इंचाचा खालचा जो टक्स असतो तो आपला 1.5 इंचाचा असतो आणि वरचा जो असतो तो आपला 2.5 इंचाचा असतो. बघा आता काय होतं, म्हणजे आता आपण कसं मार्क करायचं, वरच्या साईडला आपण 2.5 इंच घ्यायचं आणि हे क्रॉसमध्ये मार्क करून घ्यायचं.
हा झाला आपला नॉर्मल टक, म्हणजे प्रत्येक ब्लाऊजसाठी आपण हाच टक्स देत असतो. कारण काय होतं मग आता ह्यामध्ये कटोरीला टोक येतं, पण एखाद्याला काय असतं जादा टोक आवडत असतं, मग त्यांनी काय करायचं 2.5 इंचावरती टक्स न देता 2 इंचावरती द्यायचा. आणि ज्यांना बिलकुल टोक आवडत नाही त्यांनी आपण इथं 2.5ला दिलेला आहे तर इथं 2.75 किंवा 3 इंचावरती टक्स द्यायचा. त्यामुळे तुमचं कटोरीचं टोकाचीही समस्या दूर होत आहे. बघा अशा पद्धतीनं तुम्ही एकदम सोप्या पद्धतीनं कटोरी वाढवू शकता. आणि अशी जर कटोरी वाढवली तर तुमचा ब्लाऊज एकदम परफेक्ट बसतो, ओढणार नाही, टक्स ह्या साईडला जाणार नाही किंवा ह्याही साईडला जाणार नाही, परफेक्ट असं येईल. त्यासाठी अशा पद्धतीनं एक वेळेस तुम्ही ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल व्हिडिओ. आणि व्हिडिओ पूर्ण बघत जा, म्हणजे तुम्हाला त्यामधले संपूर्ण जी माहिती असते ती समजते. काय होतं आपण व्हिडिओ स्किप करत करत बघतो, त्यामुळं आपल्याला माहिती समजत नाही. त्यामुळं व्हिडिओ पूर्ण बघायचा आणि चॅनलला पण सबस्क्राईब करा. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला एक लाईक करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.